Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
Jalna जिल्हा सध्या दुष्काळाच्या तीव्र झळा सोसतोय. जालन्यातील जामवाडी गावात तरुण शेतकरी श्रीनाथ वाडेकर यांनी त्यांच्या 1 एकर शेतात लावलेली 400 मोसंबीची झाडं तोडून टाकली आहेत. 3 वर्षांपूर्वी या झाडांची त्यांनी लागवड केली होती. झाडाला पहिल्यांदाच फळांचा बहार आला होता. मात्र यावर्षी झालेल्या अत्यल्प पावसामुळं पुरेसा पाणीसाठा उपलब्ध नसल्यानं श्रीनाथ यांनी मोठ्या कष्टानं फुलवलेली मोसंबी बाग जमीनदोस्त केली आहे. दुष्काळामुळं मेटाकुटीला आलेल्या श्रीनाथ वाडेकर यांनी जालन्यातील भयानक वास्तव समोर मांडलंय.
यंदा गेल्या वर्षी पाऊस खूपच कमी झाला. सोयाबीन, कापूस अवेळेवर पाऊस पडला. कापूस वेचताना पण अवेळेवर पाऊस पडल्यामुळं कापसाचं पण नुकसान झालेलं आहे. आणि मोसंबी नेमकंच फळ धारणा झाली होती, त्याच्यातच दुष्काळ पडल्यामुळं पूर्ण पीक आता नाहीसं झालेलं आहे. पूर्ण मोसंबी करपून गेलेली आहे आणि तोडून टाकल्याशिवाय दुसरा पर्याय. सुरुवातीचे जून जुलै तर पाऊसच पडला नाही. नंतर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये पाऊस पडला, त्याच्यानंतर तो पण पुन्हा एक महिना गॅप पडला त्याच्यात. त्याच्यानंतर डिसेंबरमध्ये पाऊस पडला, त्याच्यात कापाशीचं पूर्णपणे नुकसान झालं. जो वेचणीला आलेला कापूस होता तो पूर्णपणे त्याच्या वाती झाल्या. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता मग पाऊसच नाही असं झाला. आणि त्या जो मागचा पाऊस पडला त्याच्यावर चाऱ्याचं एवढं तेवढं आला चारा, त्याच्यावर जनावरापुरता चारा झालेला आहे.
इथे पाणी फक्त पिण्यासाठी आहे, ते देखील नीट मिळत नाही. जनावरांसाठी कसाबसा चारा उपलब्ध करून देत त्यांचा जीव वाचवण्याचा प्रयत्न आपण करत असल्याचं या शेतकऱ्यांनी म्हटलं.
पाणी फक्त प्यायला आहे, एक ड्राम दोन ड्राम जनावरापुरतं पाणी निघतं, त्याच्या व्यतिरिक्त काहीच पाणी नाही. विहिरीला पूर्ण विहिरी भुईसपाट झालेलं आहे, म्हणजे तळाला जाऊन टेकलेलं आहे. बाकी बस पाणी फक्त प्यायपुरतं आहे.
बरं, मग जनावरांचं चाऱ्याचं नियोजन वगैरे कसं आहे? काय अपेक्षा काय आहे?
जनावरांना चारा तेवढा आहे, मागच्या पावसाला आलेला आहे थोडाफार, दुसरं काय मग हिरवा चारा नाही तो आम्हाला.
जिल्ह्यातील नदी, नाले, ओढे, विहिरी कोरडे पडल्यानं दुष्काळाचं संकट गडद झालंय. निवडणुकांच्या रणधुमाळीत व्यस्त असलेल्या सरकारनं एकदा तरी आमच्याकडे बघावं अशी मागणी या शेतकऱ्यानं केली आहे.
सरकारने खरं म्हणलं तर काहीतरी मदत जाहीर करावी, काहीतरी मदत जाहीर करावी त्यांनी. ज्यांचं असं बागेचं नुकसान झालेलं आहे, शेतीचं नुकसान झालेलं आहे, त्यांना काहीतरी हेक्टरीप्रमाणे एकरीप्रमाणे काहीतरी नुकसान भरपाई द्यायला पाहिजे. प्रत्येक पूर्ण गावामध्ये टँकर चालू आहे. पिण्याचे पाण्याचे खूप मोठा प्रॉब्लेम आहे. आणि जे आम्हाला जे पाणी अजून प्यायला लागतं ते आम्ही RO water म्हणून आणावं लागतं, आम्हाला विकत आणावं लागतं पाणी.
एकूणच आपण जर पाहिलं तर दुष्काळाची तीव्र दाहकता जालना जिल्हाभरामध्ये पाहायला मिळत आहे. जी परिस्थिती जालना तालुक्यातील जामवाडी या गावामध्ये आहे, अशीच परिस्थिती जालना जिल्ह्यामध्ये अनेक गावांमध्ये पाहायला मिळत आहे. एकूणच 15 दिवसांवर पावसाळा येऊन ठेपलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये मोठा पाऊस झाला तर पाण्याचं जे संकट आहे जालनेकरांवरचं ते दूर होण्यास मदत होणार आहे. गौरव साळी, Mumbai Tak, Jalna.